सुनील भाऊ, आता जरा निवडणुका जवळ येईल, आपल्या एखादा नवीन बकरा पान लागतो.
हा.
जर परिस्थिती लय गंभीर चालू आहे, तुम्हाला पैसे राहिले आता आहे का आपल्याकडे असं कोण नवीन बकरा?
अरे आहे ना.
कोण गड्या?
अरे ते प्रताप नाही का आपला?
हा यार, ते त्याला आहे वाटते का ना?
ना ते त्याला.
हो का?
हो.
त्याला पाहू आपण एकदा बोलून.
वा, बोलून पहा त्याला.
हो का, कसं जमलं तर आपला फायदा आहे ना.
हा ना, ना जमत फायदा आहे ना आपला.
आपला फायद्यासाठी पाहिजे बोलून पाहिजे, आपलं काम आहे, बोलायला कुठे पैसे लागते.
हा, आपला फायदा झाला तर दुसरं काय पाहिजे आपल्याला?
तेच तर मग ते आलं ना, आपण पाहू त्याला एकदा बोलून.
हो.
सुनील भाऊ, ते दिसू राहिले बरं का, त्याला बोलू तरी इकडं. हा.
हाव राव, आलं.
ये तिथे चालतो. युवा येते. ओ भावी सरपंच, भावी सरपंच, इकडे इकडं इकडे या, इकडे.
काय मी भाई सरपंच? मी सरपंच?
हो ना साहेब, तुम्हीच ना. सुनील भाऊचा आमचा विषय झाला की आपल्या गावाला ना आता तरुण सरपंच पाहिजे.
भाऊ, ये रे तुमचं नाव चर्चेत आहे, यंदा तुम्ही सरपंच व्हायला पाहिजे, यंदा बाजी तुम्हीच मारणार.
आम्हाला असं वाटतं पडतं भाऊ, तुम्ही सगळे कार्यालय येणार राहता, भोकरदन, ज्या प्रवास, जालना, तुमचे सगळे कार्यालय ओळखीचे. आ, जर तुम्ही सरपंच झाले तर गावाचा लय विकास करू शकता.
अर्था भाऊ, तुम्ही दोन हजार लीड निवडून असाल.
अरे गावात तिकडे मतदान ना रे भाऊ.
आम्ही आहे ना.
बर बर, असं आहे का? अरे भाऊ, चहा पाठव इकडे, दोन चहा पाठव लवकर लवकर. चला चहा घ्या अगोदर.
हो आता भाऊ, आता आम्हाला असं वाटतं आपल्या गावासाठी जुने सरपंच लय झाले, आ- आता एखादा तरुण सरपंच पाहिजे गावासाठी.
खरं आहे प्रताप भाऊ.
चला पोराव, आता काय थोडं तुम्ही किती झाले मामा?
फक्त तीस रुपये.
बर बर,
वर आता काय होईल?
चालेल आता पोरं बस करू चर्चा.
हा, चालतं चालतं, तुमच्या मस्त चालू आहे चर्चा तुमच्या नावाची.
तुम्हाला काय वाटतं?
चांगलं जमल ना, लय लोक चर्चा करते.
धन्यवाद. तुम्हाला कसं आहे आता आराम होईल हॉटेल.
हा ना, चर्चा करते लोक भेटू.
धन्यवाद.
आपण आता गेला असा हरभरा झाडावर चढून दिले, ह्यो कुठे गेला तोच विचार करत.
मम्मी मम्मी शाळेचा टाइम झाला, माझा डब्बा भरून दे.
झाला का शाळेच टाइम? ते पप्पा उठले नाही का अजून? जा बरं का, उठव होय.
पप्पा पप्पा उठा ना, मम्मीने बोलवलं तुम्हाला.
हा.
मी राहिली.
उठून नाही राहिले ते. कावर झोपते ऊन पडूस तर थांब, मी उठवते त्याला जाऊन. हो हो, उठा ना, कावर झोपते ऊन पडूस तर उठा.
काय बाया बाई, चांगलं स्वप्न स्वप्न आलं स्वप्नामध्ये.
रोजच स्वप्न पाहता तुम्ही, काही नवीन आहे त्याच्यात?
काय स्वप्न आलं? नेमकं त्यात सरपंच व्हायचं मला गावचं, त्यामुळे इथं झालं मग स्वप्न आलं. भाई जा इकडं कर काम तो.
अरे यार, कामात मन लागू राहिलं नाही आणि सकाळी सकाळी स्वप्न पडा आज. आणि काल पोर पण म्हणलेत मला हॉटेलमध्ये की तुम्ही सरपंच आहेत तुम्ही गावचे. कार्यकर्त्याला कॉल करून पाहतो.
कहू सुनील भाऊ, काल आपण त्या प्रतापला चढून दिले, त्याचा होतो नाही बाप, काही फायदा करतो की नाही आपल्याला तो फोन हम्म लावलाच पाहिजे.
ठेव का शंभर टक्के फोन लावून तुम्हाला.
हो सुनील भाऊ, म्हणजे आपल्या आबाची लयच हवा आहे ना.
हा. आबा आबाला रॉयल माणूस आहे.
आबा पैशांदार माणूस आहे, यंदा तेच निवडून येणार आहे आबाच. पण आपण ना त्या प्रतापचा नुसता वापर करून घेऊ, आपलं काम झालं पाहिजे.
हा तस करू.
आपल्याला काय करायचं, को- कोणी सरपंच.
आपलं काय पाहिजे दुसरं?
सुनील भाऊ एक मिनिट थांबू फोन आला. सुनील भाऊ फोन त्याचाच आहे, पाहतो एकदा काय म्हणतो तो.
हो का?
हॅलो, अरे कुठे पोरं?
बोला प्रताप भाऊ, काय म्हणता? अहो इथं ते मुरणी ना.
अरे पोरं, मी शंभर टक्के होईन ना सरपंच?
आता भाऊ तुम्ही शंभर टक्के निवडून येणार आहे. वाटलंच तर सुनील भाऊ संग बोला. बोला भाऊ.
हॅलो प्रताप भाऊ, अरे तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे ना. तुम्ही फक्त फॉर्म भरा, तुम्हीच निवडून येणार आहे.
चालेल पोरं, लगेच तुम्ही ते म्हणलं बरं का. जाऊ तिकडे काम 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 करत बसा. सरपंचाला काय दार मग काय हॉरेन गावात. हा लोक मला डबल म्हणून सरपंच सरपंच चालू मी ते म्हणलं.
करा भाऊ, अरे किती टाइम झाला, प्रताप भाऊ येतो की नाही?
येईन ना येईन ना, त्याला यायला थोडा टाइम लागतो, रस्ता खराब आहे ना.
अरे किती टाइम झाला, का होतं बसलो आपण सकाळची इथं.
येईन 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 ना येईन.
झाला त्यो किती उशीर झाला.
आलं ते आलं.
अरे आलो.
या या
अरे काय म्हणता?
या या प्रताप सर या
या या प्रताप भाऊ या. चला बसा.
अरे उशीर झाली ना
या
अहो ते झाला पण मग जाऊ द्या आता, या
झाला, काही अडचण नाही.
प्रताप भाऊ या, बसा
हो, बसा. चालेल, काही अडचण नाही.
बसा बसा.
अरे पोरं जमन पण मग नक्की यावे.
अरे प्रताप भाऊ तुम्ही टेन्शन काय घेता, आम्ही काय साठी सगळेजण.
हा, मग त्यासाठीच आहे.
चालेल ना, काही अडचण नाही बरं का. तुमच्या मग विषय बरं तुमच्या भविष्यात मी आता उभं राहणार आहे.
हा हा, तुम्ही बिंदास उभा राहा, हे काही टेन्शन घेऊ नका.
बरोबर थांबा थांब थोडंसं.
नाही या तुम्ही आता, तुम्ही बसा निवांत आता.
बरं चालेल, काही अडचण. बरं चला पोरं, तुम्ही मोठं काम केलं बरं का, मला लय आनंद झाला तुमच्यावर. बरं चला, तुम्हाला पाठी बोलतात. चला मग चला.
चला ना मग.
चला बरं तुम्ही म्हणता निवडणूक उभं राहता, तुम्ही म्हणता खरं, पण माझ्याकडे यार पैशाचं बजेट थोडं कमी आहे आणि
पण साहेब तुम्हाला सांगू का, निवडणुकीला जर उभं राहायचं म्हटलं पैसा तर लागेनच ना.
पण माझ्याकडे पैसे ती थोडी तंगी आहे आता.
टेन्शन घेऊ नका प्रताप भाऊ, त्यासाठी तुम्हाला प्रताप भाऊ एक सांगू का, तुम्हाला राग नाही येणार ना?
लागून द्या सांग.
बरोबर सांग, तुमच्याकडे ती मोटरसायकल नाही का, ती विका ना.
काय रे हो, आलो आता माझ्या गाडीवर.
अहो तुम्ही त्या गाडीचं काय घेऊन बसले, तुम्ही जर निवडून आले ना डायरेक्ट दहा दारा टिप्पर घ्या सांग.
बाबा येतो पण खरे, पण आता याला आपली गाडी कोणी देणार रे?
हम्म
अरे प्रताप भाऊ तुम्ही टेन्शन काय घेता, ये रे आपल्या वय बोला गाडीची गरज होती ना, त्याला गाडी घ्यायची ना.
खरं आहे प्रताप भाऊ, येरी मला गाडी घेण्याची, तुम्ही गाडी मला इकली पण एनी टाइम आपण संगत राहणार आहे, आपल्या गाडी पण संगत राहणार आहे. गाव लोकांना काय माहित होणार आहे तुम्ही गाडी इकली म्हणून, गाडी संघ ना आपण संघ.
खरं आहे प्रताप भाऊ, अरे देऊन टाका बिनधास्त गाडी त्याला.
तुम्ही आता एवढं म्हणतो राहिले तर घेऊ भाऊ गाडी घे.
धन्यवाद प्रताप भाऊ.
प्रताप भाऊ भरू मग फॉर्म परवा दिवशी जल्लोषात.
चालन चालन या बिनधास्त या.
पर हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
प्रताप भाऊ तुम आगे बढ़ो, प्रताप भाऊ तुम आगे बढ़ो. सर अर्ज का
अर्ज आहे का? काय कोण आहे उमेदवार?
सरपंच पदाचा? होय.
तुमचं सगळं भरलं नाही व्यवस्थित? हो. तर इकडे सही करा तुम्ही, इकडे सही करा. उमेदवार तुम्ही? हो. सही करा. चलो चला या.
राम राम.
राम राम.
काय चाललं साहेब?
बस आवाज तुमच्या आशीर्वादानं.
कितीला आहे वडापाव आपला?
पंधरा रुपये फक्त.
पंधराला आहे?
हो.
ते आपल्याला थोडी जादा लागत होते पा.
अं, किती लागत होते?
शंभर दोनशे लागत होते.
करून घ्या ऍडजस्ट. नेते मंडळीचं काय करून घेऊ ऍडजस्ट, काही नाही, काही अडचण नाही तुमच्यासाठी, काही पण करून घेऊ ऍडजस्ट, करून घेऊ कमी जास्त करून.
हा, ते आपले कार्यकर्ते येणार होते थोडे. बरं चालेल, मग आपले कार्यकर्ते आलो तेवढं देऊन टाका.
ठीक आहे, आले आले पाठवा, काही अडचण चालेल.
हो चालेल.
आले का कार्यकर्ते गाव कोळपून?
कर कर इंटो सरपंच मांग काही काम धंदे आहे की तुला? दुकान काही मोठाचं काही संसार पाणी आहे की नाही? बायको बोलतो राग येतो पुन्हा. हा काही अं, हिंडत राहतो सरपंच मांग, काम धंदे करायचे, दुकान उघडायची.
अरे तुम्ही दोघे माहिती आहे की मी काय करू आलता?
नेमकं करू काय राहिले तुम्ही?
कोणाला सांगू नका.
हं.
सरपंच जेवढे पैसे दिले तेवढे खिशात भरवलो आमच्या. अहो येडण करू नको, ते जे पैसे आले ना आपल्याला नवीन घर बांधण्यासाठी काम येणार आहे.
अरे मी ऑपरेशन करायला चालले, काही पैसे किसे आहे की नाही?
अहो द्या ना पैसे.
अहो घे ना पैसे, पैसे पैसे काय करू मम्मी तू? हे घे पैसे. अहो आता आले पैसे आपल्याकडं.
काय राव सुनील भाऊ, आपण ते प्रतापरावला गाडी का लावली होती, त्याचे पैसे फॉर्म भरण्यात आणि नाश्ता पाण्यातच गेले, पण आपल्याला काही राहिलं नाही ना.
हाव राव, काही राहिलं नाही आपल्याला.
त्याच्यासाठी पुन्हा एकदा पैसे मागायला जायला लागतं आपल्याला त्याच्याकडं.
नाही जाऊ आपण.
पण राहिलं पाहिजे ना आपल्याला तर काही.
खरं राव, लय
तर आपलं काय मोठेपण करून काय फायदा आहे?
लय तळमळ केली आपण, लय मरमळ केली त्या त्यासाठी.
तेच तर मग चालतं, मग जाऊ आपण.
जाऊ लगेच, चला चला चला.
चला.
सरपंच साहेब, तुम्ही जे गाडीतून पैसे दिले होते ना ते फॉर्म भरण्यामध्ये आणि नाश्ते पाण्यामध्ये खर्च झाले, तर एवढ्यामध्ये भागणार नाही ते.
हा आता ते थोडं तुम्ही झाले म्हणलं बाबा एवढं होऊन जातं काम.
साहेब कार्यकर्त्याला काही जेवण वगैरे काही सोय करा भाऊ.
अहो सरपंच साहेब, आता काही जादा पैशाचं काम नाही, फक्त लाखभर रुपयाचं काम आहे, एवढंच आपलं काम क्लिअर होऊन जाईल. फक्त लाखभर रुपयाचं पहा तुम्ही.
पण आता एवढं तर शंभर टक्के भागेल ना काम?
शंभर टक्के भागणार सरपंच साहेब, तुम्ही टेन्शन ना घेऊ, फक्त लाखभर रुपयाची सोय करा बाबा तुम्ही आता तेवढी.
तर आता नाही तर तुम्ही पाहतो मी किती तडजोड करतो बरं.
करा करा.
का रे मम्मी, काय चालू आहे?
हम्म. दिसून नाही राहिलं तुम्हाला.
बरं मी काय म्हणतो ऐक ना. का रे मम्मी, तुला माहिती का गावात आपल्याला हवा चालू आहे,
हम्म.
पण माहिती का एक प्रॉब्लेम पाय, माझ्याकडचे पैसे नाही संपले पाहिजे सगळे.
मग?
तर मग म्हणलं काय माहिती का, तर आपल्या घरचे रिपोर्ट ठेवले ना
हा.
ते ते होते ना.
हा, तेच करायचं राहिला.
मी तू एक तोळ्याचीच पोत आहे, आपण सरपंच आलो ना तुला एकदा तोळ्याची कोणी तुम्ही आणि त्याला सांग की माहिती का गावात लोक मग तुला निवडून नंतर सरपंच बाई सरपंच बाई तो पण लय मान वाढून गावात.
हम्म.
दे मग मला तेवढी पोत.
बर, देते मग.
हा जाय मग दे. हा
हा, देते.
नमस्कार भावी सरपंच साहेब, लय दिवसानंतर भेट झाली तुमची.
हा नमस्कार. काही नाही बस हे थोडं काम होतं का, हे एक तोळ्याची पोत आणले, तिचे पाय एकदा किती होतं.
काय काम पडलं? हा तुमचे का हो कामाला काय आता?
हम्म. आता तुम्हाला म्हणजे इलेक्शन थोडं आता. हा
एक लाख रुपये होते सरपंच साहेब.
एक लाख का द्या बरं मग.
हा द्यायचे
हो द्या लगेच, कसं काम आहे आता.
यंदा येता वाटतं निवडून तुम्ही.
हा आता चालेल, आता आता ध्यान होतं फक्त बरं का.
हो, शंभर टक्के तुमच्यावर ध्यान.
चालत तर ते टेन्शन होईल ना पण नक्की
हो, नाही नाही काहीच नाही, नक्की शंभर टक्के काम होणार तुमचं.
आता खर्च हे घ्या सुनील भाऊ. होय भाऊ, पण एक काम करा आता जोरात मग कामाला लागा बरं.
हम्म.
काम आपलं शंभर टक्के झालं पाहिजे बरं का.
हा भरता भाऊ,
अहो शंभर टक्के विषय का काही,
ठीक चालतं ना हा तर पोत मोडेल बरं, फक्त थोडं सांभाळून करा पैसे वापर.
आम्ही आहे ना.
टेन्शनच घेऊ नका तुम्ही.
एवढं देऊन ना आपलं
मग विषयच नाही, एवढ्यातलं कामच आटकून टाकतो आम्ही.
होईल ना शंभर टक्के?
विषयच नाही ना हो सर.
बरं चालतं मग, हा, लागा कामाला.
हा लागतो तर.
मला चला मोबाईल मोबाईल लयच भंगार झाला. चला आता सरपंचाला पैसे दे, जरा मोबाईल तरी घेतो चांगला. हो सेठ, दाखव बरं एखादा ब्रँडेड मोबाईल.
आहे ना, कोणता पाहिजे?
हो पॅक.
बर ठीक आहे, करून देतो पॅक. बिल गिल बनवून घेऊ आपण, करून देतो.
हो चालन, टाका पॅक करून.
ओके.
घरच्यासाठी घ्यायची मोरणी जरशी दाखवा जरा चांगल्या.
ठीक आहे, हे घ्या.
हा, घरच्याला पटली पाहिजे जशी.
हा तुम्ही या डिझाईन.
अरे का सुनील भाऊ कुठं?
काही नाही म्हणलं हातात कडे गिडे केलं असतं.
अं, एवढा पैसा कुठून आला मला? कडे फडे काही बी करू राहिले, कुठून आलाय पैसा?
तुम्हाला काय सांगू राणा साहेब, आता इलेक्शनचे पैसे.
हो, ही मोरणी करण्यासाठी मी बी माझ्या घरच्याला आलो. अरे लुटो भर अब्दुल्ला गुड थैले में हाय आले तिथं लुटले हो.
मला खरं राणाजी करतो मी आता कड दाखवा साहेब.
हा आवडलंय मला, करा पॅक.
ठीक आहे.
चला येतो सेठ मग.
ठीक आहे, चालेल. पण याचे पैसे?
अरे भेटेल ना सेठ, पैसे कुठे जाते.
ठीक आहे, चालेल.
हो सुनील भाऊ, आता जे काही आपल्या सरपंचाला प्रचारासाठी पैसे दिले होते त्याचा तर मी मोबाईल घेतला.
हा बोला. हा हा मी मी का अरे मी हातात कडे केलं, आई जाईल हॉस्पिटलला ऑपरेशनला पैसे पाठवले.
हा हा बापरे, पण तेवढंच करून चालणार नाही ना.
हा
आपल्याला चांगलं मोठं बजेट करावं लागेल, कमसे कम एका एकाला पाच पाच सहा स्वतः आली पाहिजे नाही का?
बरोबर.
तेवढं काय होणार, सकाळी मोबाईल घेऊन काय होतं, कोणतं काय काहीच नाही त्याच्यात तेवढ्या पैशात.
काय होत नाही तेवढे ना. हा काय होत नाही.
त्यासाठी आपण आता सरपंचाकडे जाऊ आणि डायरेक्ट सरपंचाला सांगू की आम्हाला पैशाची गरज आहे आणि त्याला त्याचं वावर विकायला लावू.
हा
तेव्हा जमून त्याच्यामुळे पाच पाच सहा सहा लाखाची आपली बरोबरी होईल.
हा बरोबर आहे.
त्याच्याकडे जे वावर होते ना ते वावर विकायला.
पहा त्याला बोला मग काय.
हा चला जाऊ मग त्याच्याकडं, चला
जाऊ जाऊ बोला आपण त्याला. चला
यायला पाहिजे. पण विषय काय झाला, जी पुढची पार्टी ना त्या पुढच्या पार्टीनं कार्यकर्त्याला खर्च लय करणं लावला जादा. कार्यकर्त्याला खर्च करणं लावल्यामुळे काय होईल माहिती का, आपण जेवढा खर्च लावेल तेवढा खर्च उपयोगात नाही येणार ना, कारण ते पुढच्या पार्टीवाले खर्च लावू राहिले.
हम्म. पण तुम्ही मला म्हणे आधी यार एवढे पैसे लागणार नाही, एवढं तुमचं आपलं काम खावा आपली गावात.
अहो सरपंच साहेब, हवागंज आपली असली पण लोक खर्च पाणी केलं त्याचे कोण जाईन ना. आता सगळं काय गोष्ट आहे, तुम्ही सगळे हवा तुमचीच आहे, सगळं काही तुमचंच आहे, पण तुम्ही खर्च पाणी जर कमी केला पण ते नाही खर्च जादा केला मग लोक त्यालाच मतदान करणार ना, आपला काय फायदा होईल एवढं करून.
ते बाजी मारण ना मग.
पण आता तुम्हाला माहिती मी नाही का, हे बा जे होतं माझ्याकडे सगळं विकलं, आता मला काय राहिलं?
हा पण सरपंच साहेब तेवढं म्हणून तसं म्हणून चालणार नाही, कारण काऊन माहिती का आता शेवटच्या टप्प्यात आहे, आप हवा तर आपलीच आहे, त्याचा विषय नाही. पण काय विषय माहिती का, पुढच्या पार्टीने खर्च केल्यामुळे कार्यकर्ते त्याच्याकडे वळण, तुम्हाला कोणी मतदान करणार नाही. त्यासाठी तुम्ही काय करा माहिती का, काही तर पैशाचा इंतजाम लावा.
तेवढं करा तुम्ही.
आता तुम्ही आता तुम्ही सांगा मी काय करू आता.
सरपंच साहेब तुम्हाला एक सांगू का, तुमच्याकडे ते दीड एकर वावर आहे म्हणते ना.
अरे बाबा तुम्ही माझ्या वावरावर कुठं आले तुम्ही आता मला काय भिकारी का अशा नाही यार.
अहो मग सरपंच साहेब तुम्ही जर त्या वावराचं नाही काढलं ना तर तुम्ही सरपंच होऊ शकणार नाही ना, एवढे तुम्ही पैसे लावेल ते वाया जाईल ना तुमचे तसेच.
तुम्हाला पर्याय नाही साहेब वावर ऐकल्याशिवाय.
पर्याय का तुम्हाला दुसरा वावर आहे का तुम्ही? आता हे दीड एकरचं काय, तुम्ही जर निवडून आले तुम्ही दीड एकरचं दहा एकर घ्या, दहा एकर.
हे तुमचं गण खरे बाबा हो.
हा
आता येळावर कोण घेणार आहे आपलं वावर?
मग तुम्ही टेन्शन काय घेता सरपंच साहेब, आपला एक जवळचा कार्यकर्ता आहे ना, त्याला नगदी वावर घ्या नाही, त्यालाच वावर विकून टाकू ना आपण.
हा तस करा.
बरं पहा तुम्ही मग जाऊ आपण.
त्याला आम्ही बोलून घेतो, तुम्हाला यायचं काम नाही, फक्त जेव्हा सौदा होईल तेव्हा तुम्ही यायचे, डॉक्युमेंट द्यायचे, पैसे घ्यायचे, ओके.
बरं चालेल, काही अडचण नाही, पहा मग.
हा चालेल,
चला पोरं मग तुमच्या पद्धतीने पाहून घ्या बरं का.
बरं चालेल सरपंच साहेब, चालेल चालेल,
आता मग बाकीची पण गडबड आहे, तुम्हाला माहिती आहे. चला तुम्ही हा.
हो या, काय अडचण नाही सरपंच या.
काही अडचण नाही या सरपंच साहेब. सुनील भाऊ आता आपलं काम जमाय मांग आहे, सरपंचाची गाडी रोळावर आली आता, आपण मस्त होतो आता.
वा नाही नाही ओके काम होते ना आपलं मग.
त्याला त्याला पैसे दिले तर मस्त पुढचं घर होतं, मग फोर व्हीलर होऊन जाती, टेन्शनच नाही, तेच तर पाहिजे आपल्याला, त्याच्याच भरोश्यावर आहे आपण.
बस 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 शोक पाहिजे आपलं, दुसरं काय पाहिजे. हा, तेच पाहिजे आपल्याला.
हो चालतं मग, घेऊ आईश करून.
हा हा, काय घेऊ बरं लाईस करून आता काय
फुकटचं भेटल्यावर कोणतं काय फुकटचं आणून घ्यायचं फक्त.
फुकटचं भेटलं काही काही करू आता.
या सरपंच या.
राम राम.
राम राम, या बसा.
मग काय बरं ना आपल्या गावात हवा?
एकच नंबर हवा आहे. जे जनतेच्या मनात आहे आणि जे गाववाल्याच्या मनात आहे तेच तुम्ही केलं.
एक नंबर. त्या वरच्या कोपऱ्यात गेलतो तर तिकडं बी पूर्ण हवा तीच आहे.
हम्म.
प्रताप नवलेच.
बाबा तुमच्या सगळ्या विश्वास आहे मला आता.
फक्त काय झालं, हे जे आहे ना
नाही नाही,
हम्म.
ते या लोकांच्या बर्डनमुळं कोणी डेअरिंग करत नव्हतं, पण तुम्ही डेअरिंग केली, पटला विषय आपल्याला.
हम्म.
आणि नवतरुणच सांगून राहिले ना सगळे, पाहिजे तर नवतरुणच यावेळेस सरपंच पाहिजे. वाटलंच तर खोटा असेल तर आपल्या माऊली महाराजला विचारा तुम्ही.
बरोबर आहे, कारण हे जी मंडळी बोलती ना ऍक्च्युली खरं आहे, कारण तुमच्यासारखे तरुण सरपंच हेच गावाचा काहीतरी विकास करू शकतील.
या आपले फुले मामाला विचारा, खोटा असेल तर.
काही अडचण नाही.
नाही नाही, आमचा फुल पाठिंबा आहे.
चालेल बरं का, तुमच्या सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद द्या बरं का.
नाही, आमचा सर्वांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहे, आम्ही सुद्धा तुमच्या संग राहू.
तर ते आणले का कागद?
हा कागद आणले ना, त्या एकदम ओके.
घ्या. ओके,
हो
घेऊन टाका, आम्हाला नाही झाला पाहिजे.
चालेल ना, काही अडचण नाही. वैभव आणते कागद इथं. ठीक आहे, हां घ्या कागद.
सह्या क्लिअर आहे ना?
सर एकदम क्लिअर केलं आहे, ओके एकदम लगेच.
पाहून घ्या पॅटर्न साहेब.
साहेब झाल्या ना, सगळं ओके आहे का?
हां ओके सर, काही अडचण नाही.
बरं बरं बरं. ते झालं का पैशात झालं?
हा माझं बॅग आण बरं.
तर हे सगळा व्यवहार क्लिअर झाला असेल तर आपण शेत बी ताब्यातच घेऊन टाकू.
हा नाही, पैसे तुमचे देखतच आणले ना.
हां, चार दोन जण मंडळी नेऊ आणि शेत ताब्यात देऊन टाकू.
आणि हा ते ताबा तर घेणंच आपल्याला, कारण
हां हां हां.
चालेल, ताब्यात ऐका, ताब्यात काही अडचण नाही
काय असतं, नाही ताब्याची अडचण नाही आहे, पण इलेक्शनचं सांगता येत नाही केव्हाची काय होईल तर.
पण कसं आहे बरं का
पण शंभर टक्के तुम्हीच निवडून येणार आहे. तुम्ही एवढी मेहनत घेतली
प्रताप, टेन्शन टेन्शन घ्यायची गरजच नाही. पण काय आता समजा हे तुमचा व्यवहार क्लिअर झाला, हां, त्याला ताबा तर द्यावाच लागेल ना. मग चार
म्हणून काही अडचण नाही ना.
नाही, ताबा लगेच घेऊन टाकू आपण.
दोन हां चार दोन मंडळी घेऊन जायचं आणि ताबा आम्हाला देऊन टाक बस.
हे
चालेल, काही अडचण नाही.
हां,
ते पैसे आणले बरोबर सांगितले
हा तुमच्या कार्यकर्त्यांनी जेवढे सांगितले तेवढे पूर्ण आपल्या ठरलेल्या व्यवहाराप्रमाणे पूर्ण पैसे भेटले.
बरं बरं चालतं ना.
ओके,
वैभव ठीक आहे बॅग. बरं आता हां
जास्त टेन्शन मध्ये राहू नका, तुम्हाला टेन्शन घ्यायची गरजच नाहीये.
आम्ही आहे ना पाठीमागं.
बरं का, तुम्ही सगळा सपोर्ट द्या.
हा, आमचा.
चालतं मग बरं हो. आता तुमच्या तुम्हाला पुरा विश्वास आहे तुमच्या भविष्यात.
हा
आता मी राहायचं जमीन होती तेवढी विकून टाकली, आता फक्त काम तेवढं व्यवस्थित करा तुम्ही.
हा सरपंच साहेब, तुम्ही टेन्शन काय घेता, आम्ही आहे ना, आम्ही सगळं काम व्यवस्थित करू.
प्रताप भाऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे ना,
आम्ही काम एकदम योग्यच करू.
आता नाही का सगळं मग तुमच्या हातात वरती समय जिंदगी सगळी,
तुम्ही काळजी करू नका.
कारण की आता
आम्ही काम असं करणार आहे की पाहायचं कामच नाही राहणार आहे.
नंतर मग तुम्हाला मग वावर बिवर सगळं केलं बरं.
आम्ही तेच म्हणतो, मग त्याच्यासाठी तुम्ही एकदा ते द्या ना आम्हाला.
तुम्ही ते
हा देतो मी पण मग तेवढं ध्यान करून व्यवस्थित काम.
अहो व्यवस्थितच काम होईन.
बरं का, शंभर टक्के निवडून आलो आपण.
शंभर टक्के भाऊ तुम्ही निवडून येणार आहे.
शंभर टक्के निवडून येणार आहे तुम्ही.
चालतं ना मग?
हो, फक्त निवडून आला विसरू नका म्हणजे झालं.
ध्यान राहतो बा आमच्याकडे बी.
हा, बाबू तुम्ही जेव्हा तुम्ही हा
बस.
मग तेच ना, कसं निवडून आल्यावर लोक आपलं आपलं पाहून घेते.
विसरून जाते हा.
बरं हे घ्या बरं का, फक्त सांभाळून बरं का.
हो, सांभाळूनच सगळं सांभाळून करतो.
हा व्यवस्थित सेटिंग आलं ना तुम्ही पुढं?
केला.
मस्त, लगेच टेन्शन घ्यायचं कामच नाही. सगळे कार्यकर्ते रेडी आहे. त्यांचं म्हणणं आहे फक्त आज आपला माणूस निवडून आला पाहिजे.
बरं चालेल ना तुमच्या विश्वास.
हो चालेल, काही अडचण नाही सरपंच साहेब. चला येऊ का मग आम्ही आता लागतो तयारी जर.
हा लागा बरं का, व्यवस्थित करा.
येतो येतो साहेब.
हो.